नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या सातारा-पंढरपूर हायवेवरती धुळदेव गावाच्या हद्दीत आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी एक ऊसाचे ट्रेलर जे आहे, जे कारखान्याला ऊस घालण्यासाठी जात असताना इथं पलटी झाले. अं, तुम्ही बघू शकता या ठिकाणी अं, पूर्ण हायवे जो आहे, हायवेचं अजूनही काम सुरू आहे आणि यामुळे रस्त्याचे रस्ता खराब झाला आणि यामुळे ट्रेलर पलटी झाले आणि या ठिकाणचे जे वाहन आहेत ते धुळदेव गावाच्या हद्दीतून तिकडून वळवण्यात आलेत. अं, हा किती वाजता प्रकार घडला आपण इथल्या ड्रायव्हर यांना विचारूया. ट्रॅक्टर कुठं भरला होता आणि कोणत्या कारखान्याला चालला होता?
जरंडेश्वरला चालला होता पंढरपूरपासून.
पंढरपूरवरून जरंडेश्वर.
हां,
हा प्रकार किती वाजता घडला?
बारा वाजता.
हा, हा. कशा
नाही, रस्त्यामुळे झालंय सगळे.
हा.
काल परवा रस्ता चांगला म्हणजे बऱ्यापैकी होता, पण आ- काल एकदमच अचानक बदललाय त्यांनी, पॉ- म्हणजे पूर्ण पॉइंटच बदलून टाकला.
हा.
त्यामुळे अंदाजच गावला नाही की बाबा बरोबर आपलं मग चाललोय आपण.
हम्म. किती दिवस झाले तुम्ही ये जा करताय?
अं, एक महिना दीड महिना चाललंय करतोय.
हम्म,
एक पाचशे टन ऊस जुळवलाय आपण ह्या साईडनं, हा या रस्त्यात.
हम्म, हम्म. अं, तर बघा, हे ड्रायव्हर आहेत आणि सुदैवानं काहीही झालेलं नाही ड्रायव्हर यांना, अं, जीवितहानी कोणतीही नाही. आणि रस्त्याच्या कामामुळं इथं बरेच अपघात झालेले आहेत. या ठिकाणी या अगोदर हे ऊसाचे ट्रेलर पलटी झालेत आणि अं, हे जे ट्रेलर चालले ते जरंडेश्वर साखर कारखान्याला चालले, जे अं, कोरेगावच्या आसपास आहे आणि तो का साखर कारखाना अजितदादा पवार यांचा आहे. तर खरं तर या रस्त्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालंय असं म्हणायला हरकत नाही, कारण अ, जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले या रस्त्याचं काम चालू आहे आणि पूर्ण काम अजिबात झालेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी लक्ष देणं फार गरजेचं आहे. इथले कॉन्ट्रॅक्टर असतील, अनेक वेळा पत्रकारांनी बातम्या लावल्या तर फक्त त्याच दिवशी त्याच वेळेस या रस्त्यावरती माती टाकायची, अ, त्यानंतर ती माती दोन तीन दिवसात उखडून जाते, तिथं धुरळा होतो आणि अ, इथं अनेक अपघात होतात, अनेक जणांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. तर या सातारा-पंढरपूर हायवे वरचा अ, जो अ, हा पट्टा आहे धुळदेव नगर धुळदेव लगतचा, अ, हा लवकरात लवकर होणं गरजेचं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.